नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. येत्या 30 जून 2026, 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफी करू, शेतकरी कर्जमाफी करू, अशी मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत केली. शेतकरी नेत्यांशी तब्बल 2 तासाच्या चर्चेनंतर देवेंद्र फडणवीस मीडियाशी बोलत होते. फडणवीस यांनी सांगितलं की बाबा, आम्ही एक उच्चाधिकार समिती एक नेमली आहे प्रवीण परदेशी यांच्या नेतृत्वात. ती समिती कर्जमाफी कशी करायची, त्याचे निकष काय असतील, भविष्यात शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून कसं बाहेर ठेवता येईल याचा अभ्यास करून एक अहवाल आपल्याला देईल. एप्रिलपर्यंत, येत्या एप्रिलपर्यंत या समितीने आपलं काम पूर्ण करावं अशी अपेक्षा आहे. त्यांना सांगितलं आम्ही एप्रिलपर्यंत कामकाज पूर्ण करा, म्हणजे आपण 30 जून 2026 पूर्वी निर्णय करू. मुख्यमंत्री म्हणाले, अतिशय म्हणजे शेतकरी नेत्यांशी अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि बच्चू कडू आणि त्यांच्या नेतृत्वात शेतकरी नेते आले होते. आम्ही जो फॉर्म्युला बनवला, आम्ही जे चर्चा केली, आम्ही जो सांगितलं त्याला शेतकरी नेत्यांनी मान्यता दिली आहे, समाधानी आहेत ते, असं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री म्हणाले, शेतकरी कर्जमाफी करायचीच, याच मताचे आम्ही आहोत आणि होतो, पण योग्य वेळी आम्ही शोधत होतो. आता आम्ही दिलेलं आश्वासन शेतकरी कर्जमाफीचं आम्ही आश्वासन पाळू, परंतु आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं आवश्यक आहे. कर्जमाफी करू आम्ही 2026 पूर्वी, 30 जून 2026 पूर्वी, परंतु आता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं आवश्यक आहे. कर्ज वसुली जूनमध्ये होणार आहे. आता पैसे दिले नाही, आता पैसे दिले नाही तर रब्बीचा पेरा देखील शेतकरी करू शकणार नाही. त्यामुळे त्यांना ताबडतोबीनं पैसे दिले पाहिजेत, त्यासाठी आम्ही तरतूद केली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली आहे, 7-12 कोरा होणार असं त्यावर बोलताना शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांच्या पत्रपरिषदेनंतर मीडियाने शेतकरी नेत्यांशी संवाद साधला. त्यावेळी बच्चू कडूंपासून अजित नवले, राजू शेट्टी वगैरे सारे नेते समाधानी दिसले. त्यांनी सांगितलं सुद्धा, आम्ही समाधानी आहोत. बच्चू कडू म्हणाले, आम्ही तारखेसाठी आलो होतो, आम्हाला तारीख मिळाली, आम्ही यासाठी आलो होतो की तारीख सांगा केव्हापासून कर्जमाफी करता. सरकारने तारीख सांगितली आहे, आम्ही समाधानी आहोत. 7-12 कोरा होणार आहे शेतकऱ्यांचा. आता आंदोलन कशाला, आता आंदोलनाची गरज नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याचं आंदोलन आता एक गुंडाळल्यासारखंच आहे. 2 दिवस 3 दिवस आंदोलन चाललं आहे ते, आणि शेतकऱ्यांना हजारो शेतकरी इथे आले होते. ट्रॅक्टर मोर्चा, बैलबंडी जे काही मिळते ते घेऊन महाराष्ट्रातून हजारो शेतकरी आले होते. नागपूरजवळ, नागपूर बाहेर या शेतकऱ्यांना अडवण्यात आलं होतं, तिथे ते मुक्काम ठोकला होता. सुरुवातीला त्यांनी 24 तास रस्ता रोको केला, त्यामुळे Nagpur Hyderabad highway, national highway 24 तास ठप्प होता. त्यामुळे एकच खळबळ उडाली, कारण पूर्ण म्हणजे देशाशी संबंधच तुटला होता. हैदराबाद हायवे बंद असल्यामुळे त्याला जोडणारे जे 4 हायवे आहेत, नॅशनल हायवे, ते सुद्धा ठप्प होते. त्यामुळे सरकार अडचणीत आलं होतं, सरकार दबावात आलं होतं. तर काल सरकारने यांना बोलावून घेतलं. हे लोक विमानाने नागपूरहून विमानाने मुंबईला गेले आणि संध्याकाळी हे चर्चेला बसले. 2 तासात त्यांनी सोल्युशन काढलं, तारीख मिळाली यांना. आता बच्चू कडू म्हणतात आम्ही तारखेसाठी गेलो होतो, म्हणजे हाही विनोद आहे. तारखेसाठी तुम्ही महाराष्ट्रातले शेतकरी इथे घेऊन आणून बसवता. आता कर्जमाफीला आता 30 जून पूर्वी, म्हणजे अजून 8 महिने आहेत, 8 महिने, 8 महिन्यात बरंच काही इकडचं तिकडे होते. 8 महिन्यात ही जी तारीख आहे जी फडणवीसांनी दिली आहे, ती तारीख फडणवीसांच्या तरी लक्षात राहणार आहे का आणि बच्चू कडूंच्या तरी लक्षात राहील का?
8 महिन्यात काही होऊ शकते. मग उद्या 8 महिन्यात बच्चू कडूच मंत्री असतील, सांगता येत नाही, मंत्रिमंडळात असतील. देवेंद्र फडणवीस कदाचित मग दिल्लीत असतील, केंद्रात मंत्री असतील. महाराष्ट्रात उलटापालट झाली असेल. राजकारण आहे, राजकारण काही होऊ शकतं. त्यामुळे शेतकरी डोक्याला हात लावून बसला आहे की आपल्याला नेमकं मिळालं काय? तारीख मिळाली, तारीख पे आता तारीख पे तारीख होणार नाही याची काळजी मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने घ्यायची आहे. आणि त्यासाठी शेतकरी नेत्यांनी सरकारवर प्रेशर बनवून ठेवलं पाहिजे. प्रेशर आवश्यक आहे. प्रेशर जेव्हा निघून जाईल तेव्हा कुठला मुद्दाच टिकणार नाही. पण ठीक आहे, बच्चू कडू आणि शेतकरी नेते केवळ एका मुद्द्यासाठी तर गेलेच होते. शेतकरी कर्जमाफी हा मुख्य मुद्दा होता, त्यासोबत 22 मुद्दे होते. शेतकऱ्यांच्या हमी भावाचा मुद्दा होता, इतरही काही मुद्दे होते, मेंढपाळ वगैरे वगैरे वगैरे. त्यांचं काय झालं हाही प्रश्न आहे, अनुत्तरित आहे. मग शेवटी मॅच फिक्सिंग होतं का की तुम्ही मुंबईला मॅच खेळायला या, आपण मॅच खेळू? तर हे शेतकरी कर्जमाफीची मॅच जी आहे ही मुंबईच्या मैदानावर झाली का, असा प्रश्न उद्या शेतकरी विचारू शकतात. शेतकऱ्यांची फिरवा फिरवी फार आधीपासून होत आलेली आहे, गेली कित्येक वर्षे. शरद जोशींनी पटकून पाहिलं, टिकैत यांनी ऑल इंडिया लेव्हलवर आंदोलन केलं मोठं. आता बच्चू कडून 3 दिवस नागपुरात जोर मारला, तारीख मिळाली. ही तारीख तारीख पे तारीख होऊ नये यासाठी सर्वांनीच जोर लावणं आवश्यक आहे. पण हे सोल्युशन जे निघालं आहे तारखेचं, याच्या समाधानी आहात का? कारण बच्चू कडू म्हणत होते की आम्ही इथून कर्जमाफी घेतल्याशिवाय उठणार नाही. नंतर ते पलटले, ते म्हणाले तारीख मिळाली, आम्ही तारखेसाठी आलो होतो. शेवटी सत्ता ही मोठा सत्तेचं गाजर म्हणजे फार काही वेगळं असतं. सत्तेपुढे माणूस भले भले झुकतात. मग विरोधक वाकले का सत्तेपुढे? नागपुरात आक्रमक असणारे विरोधक, विरोधी नेते, शेतकरी नेते मुंबईत गेल्यावर नरमले का? हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. कॉमेंट करा. नमस्कार.